मित्रांनो नमस्कार आज आमचं वॉकिंग आता पूर्ण झालेलं आहे आणि वॉकिंग आमचं जवळपास आता सहा किलोमीटर पूर्ण झालेलं आहे दीड पावणे दोन किलोमीटर राहिलेलं पण आहे परंतु आजचा आपला विषय आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे आज आपण पाहतो की समाजात काही असे आज लोक आहेत की जे आपलंच खरं म्हणण्याचं जे एक म्हणजे तत्त्व साईडला सारून मी कसा इतरांपेक्षा म्हणजे माझे माझ्या बाबी कशा खऱ्या आहेत तर हेच नेहमी पटवून देण्याचं काम हे करत असतात तर असे जे लोक आहेत म्हणजे समाजामध्ये किंवा आजूबाजूलाही पाहतो आपण असे अनेक लोक असतात कालच आपल्या भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब भूषण गवई साहेब यांनी एक म्हणजे वाक्य केलं होतं की बाबा खुर्ची जी आहे ती डोक्यात जाऊ देऊ नका तर याचा अर्थ असा आहे आपल्याला तेवढं कळलं पाहिजे मित्रांनो की ज्या पदावर आपण आहोत ते पद जरी आपण सांभाळलं व्यवस्थित तर ते पद सांभाळत असताना प्रत्येकजण आपापल्या कुवतीनुसार काम करत असतो आपापली दैनंदिनी तो पार पाडत असतो परंतु इतरांपेक्षा मी कसा वेगळा आहे असं समाजात दाखवण्याचा काही लोक प्रयत्न करतात की बाबा हे काम मीच करत आहे मी एकटाच करत आहे म्हणजे हे जे श्रेय आहे किंवा मग दैनंदिन अनौपचारिक बातचीत देखील करत असताना अशा अनेक आपल्याला उदाहरणं बघायला मिळतात तर असे जे लोक असतात तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे की निंदकाचे घरं असावे शेजारी या उक्तीप्रमाणे यांच्याकडं आपण त्यांना तेवढ्यापुरतंच महत्त्व द्या तशा बाबीवर आपण दुर्लक्ष करा कारण की हे निगेटिव्ह विचाराचे लोक असतात पॉझिटिव्ह कधीच नाही अनेक उदाहरणं आपण पाहतो की नक्की त्याच्यात काही ना काही हे असं का झालं ते तसं का झालं हे अशानं असं झालं असतं तर हे अनेक प्रश्न म्हणजे त्यांचा माइंड जो आहे तो माइंडसेट हा निगेटिव्ह झालेला आहे तर अशा लोकांपासून आपण दूर राहा व आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने जगा धन्यवाद